नमस्कार दादा, मी कोणचा सेलिब्रिटी नाही हो, कोणचा सलमान खान नाही आहे. एक शेतकऱ्याचा पोरगा आहे हो, गरीब आहे हो. तर माझा हा फर्स्ट व्लॉग आहे दादा. दादा, माझी जर्नी मी तुम्हाला पूर्ण सांगेल जीवनातली, कारण की दादा, मी कोणाशी काही लपून ठेवत नाही. मी जास्त लोकांशी बोलत नाही दादा. मी एका छोट्याशा गावामधला आहे दादा, अमरावती जिल्ह्यामधला दादा. खरी परिस्थिती सांगतो माझी का आम्ही तिघं भाऊ होतो दादा. एका मोठ्या भावाचं लग्न झालं माझ्या, पण माझा भाऊ तो कॅन्सरने वारला, एक वर्ष होत आहे. आणि माझा जो सगळ्यात लहान भाऊ होता, त्याने फाशी सुसाईड केलं दादा. त्याचा परिवार मला सांभाळावं लागते दादा. सगळ्याचा परिवार, सगळा म्हणजे घरातलं कुटुंब मला एकट्यालाच सांभाळावं लागते दादा. कामधंदे नाही राहत दादा. शिक्षण असं केलं, MA केलं दादा, जॉब नाही दादा, काही नाही दादा. आणि हे 2 एकर शेती आहे दादा, तुम्ही दिसून राहिले, बघून घ्या. हे 2 एकर शेती स्वतःची माझी नाही आहे दादा, याच्यातही चुलत्या पुतण्याची हिस्से आहे दादा. त्यांनी स्वतःचं 2 एकर, हे बघा, हे लागवणे देऊन दिलं दुसऱ्याला शेत. आणि हे बघा, याच्यातही हिस्सा आहे, म्हणजे त्याने चुलत्याने सेपरेट करून घेतलं शेत स्वतःचं 2 एकर चोरून, आणि याच्यामध्ये पण हिस्सा टाकलेला आहे त्याने. हां, आणि तिघं भाऊ आहे माझ्या वडिलाला, तिघं भाऊ होते. माझ्या वडीलला 12-13 वर्ष झाले मरून पाहिले. ते पण म्हणत होते की मला शेती नावानं करून दे, पण दिली नाही दादा करून हो. कम दादा, माझी तुम्हाला जर्नी ऐकायची असेल, तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत मी सांगेल तुम्हाला दादा. दादा, गरीब आहे हो दादा, चॅनलला सबस्क्राईब करा हो दादा, लाईक करा. एकच माध्यम आहे हो यूट्यूबचं पोटा पाण्यासाठी. मी असं वाटते की चॅनल मोनिटाईज झालं, लोकांचं नाही ऐकतो दादा, चॅनल मोनिटाईज झालं तर पैसे येईन, परिवाराला सांभाळू शकता. मदत करावं एवढी, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा दादा.